महाराज आहे की नाही? शिवाजी महाराज हे नाव इतकं पॉवरफुल आहे का त्या नावात एवढी ऊर्जा आहे, प्रत्येक माणसाच्या अंतकरणाला स्पर्श करणारी ही ताकद आहे. आणि आपलं कल्याण पण तेच करणार आहेत बरं का. बाकी लोक उगं म्हणत राहतात आम्ही तुमचं कल्याण करू, नंतर ते जातात मुंबईला आणि आपण राहतो तिकडं, कल्याणमध्येच राहतो. कोणी कल्याण करणार नाही आपलं, आपलं कल्याण फक्त संत करणार आहेत. वाईट वाटू देऊ नका, पण ही वस्तुस्थिती आहे. आपलं कल्याण संत सोडून या जगात कोणीही करणार नाही. आणि म्हणून नाथ महाराज जणू हे पुन्हा पुन्हा आम्हाला वेळोवेळेला सांगतात. मी फक्त 2 मिनिटं घेतो तुमच्या. हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, सरते शेवटी बा काळ बांधोनी नेईल, एका जनार्दनी बा आमुचे काय जाईल. सगळ्यांनी वरात करा एकदा. पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा, पिंगळा महाद्वारी.
हे पिंगळा महाद्वारी बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी.
जय हो. आ डौर फिरवितो डुग डुग ऐका, हो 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 हो. डौर फिरवितो डुग डुग ऐका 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 ऐका, पिंगळा महाद्वारी
बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी.
वा वा. बोली आवरल्या आळीला तुम्ही सावध राहावे,
पूर्वी सावध राहावे,
सावध राहावे. पाटील बुवाला मज लावून सवे,
पाटील बुवाला मग
प्रौढ प्रताप पुरंदर सिंहासनाधीश्वर राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की
राजाधिराज महाराज की जय.
चिठ्ठी येईल बा, चिठ्ठी येईल बा, चिठ्ठी येईल बा, चिठ्ठी येईल बा, चिठ्ठी येईल बा,
येईल बा,
वा तुकाराम महाराज.
येईल बा, येईल बा,
येईल बा,
हरी बोल,
येईल बा,
जय हो.
येईल बा, येईल बा,
चिठ्ठी येईल बा, चिठ्ठी येईल बा, मग पडेल ठावे.
येईल बा.
चिठ्ठी येईल बा, मग पडेल ठावे. पिंगळा महाद्वारी
बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी,
हो हा पिंगळा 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 महाद्वारी,
बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी,
पिंगळा महाद्वारी.
बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी,
हा पिंगळा महाद्वारी, बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी.
बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी
बोली बोलो तो देखा पिंगळा महाद्वारी.
वा वा, पोरं चांगले मोकळे झाले बरं का. वा वा, संस्थेचे सगळे विद्यार्थी मंडळी छान नाचलेत. पण बाळांनो, हा काय विशाल महाराजांचा पिंगळा नाहीये, <laughs> हा थोडा अलग आहे, कारण माझा आडनाव इलग आहे. तुम्ही रात्रभर नाचायला बसले त्याच्यासाठी. <clears throat>